येत्या 16 तारखेला विविध क्षेत्रातील असंघटित कामगारांचा भव्य मोर्चा काढण्यात येणार असून सीटूनं या दिवशी औद्योगिक भारत बंदची हाक दिली आहे.
केंद्रीय कामगार संघटना व संयुक्त किसान मोर्चाच्या राष्ट्रीय समितीनं 16 फेब्रुवारी 2024 रोजी औद्योगिक व क्षेत्रीय संप आणि ग्रामीण भारत बंदची हाक दिली आहे. या निमित्तानं सोलापूर शहरात लालबावटा युनियनचे सीटूचे जोरदार तयारीला सुरुवात झाली आहे. 16 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता लालबावटा कार्यालय दत्तनगर सोलापूर येथे सभा घेऊन मोर्चाची सुरुवात होणार आहे व दुपारी 2 वाजता जिल्हा परिषद पूनम गेटवर पोहोचल्यानंतर जाहीर सभा घेऊन कामगार, शेतकरी व सर्वसामान्य जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यात येणार आहेत. ही माहिती सीटूतर्फे देण्यात आली.
युवकांची आघाडी, विद्यार्थ्यांची आघाडी, दलित आघाडी, आदिवासी आघाडी, अल्पसंख्याक आघाडी, या सगळ्या आघाडी या संपामध्ये उतरणार आहेत. आमचा अंदाज आहे या देशामध्ये जवळजवळ 25 कोटी माणसं या 16 तारखेच्या संपामध्ये उतरणार आहेत.
यावेळी कॉम्रेड नरसय्या अडम मास्तर, सिद्धप्पा कलशेट्टी, नशीमा शेख, व्यंकटेश कोंगारी, कुरमय्या मेहत्रे, सुनंदा बल्ला, ॲडव्होकेट अनिल वासम आणि शंकर मेहत्रे आदींची उपस्थिती यावेळी होती.